तुळशीबागेत खरेदी करायला जाताय तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि या व्हिडिओमध्ये पूर्ण संपूर्ण माहिती आणि वस्तूंच्या किमतीसहित मी व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. तर चला आपण सुरू करूयात. या ठिकाणी मी ड्रेस पाहिले, जे कुर्ते दिसत आहेत त्या 150पासून होत्या, तसंच चपला ह्या 150पासून स्टार्टिंग होती. आणि हे सुंदर असे ब्लाऊज, हे अगदी कॉटन, प्युअर कॉटनचे होते. मी कपडाही चेक केला, प्युअर कॉटनमध्ये 450, 550 आणि तसे 150पासून होते, 150 200 पासून. त्याचबरोबर हे नवरात्री निमित्त जे कडे आलेत, अतिशय सुंदर कडे आहेत. हे पहा, खूप सुंदर अशा व्हरायटीमध्ये आणि ही खूप सारी व्हरायटी आहे, एक प्रकारचेच नाही आहेत, असे खूप सारे व्हरायटी आहेत. ते बोलताना तसे 150 रुपये बोलतात, पण आपण जर बार्गेनिंग केली तर अगदी 80 रुपयेपर्यंतही हा कडा मिळून जातो. हे पहा किती सुंदर कडे आहेत हे आणि ते ह्याच कलरच्या अशा पॅटर्न. माझं एक ऑब्झर्वेशन आहे की नेहमी तुळशीबागेत 100च्या खाली काहीच देत नाहीत हे लोक. त्यामुळं तुमची बार्गेनिंग स्किल चांगली असली पाहिजे आणि नेहमी बार्गेनिंग करायची, देऊ अथवा न देऊ, कारण सेम सगळ्या स्टोअरमध्ये प्रोडक्ट हे सेमच असतात. त्यामुळं इतकं बार्गेनिंग नाही केलं, नाही दिलं तर पुढं भेटेल का नाही असा विचार करायची काहीही गरज नाही. त्यामुळे फुल बार्गेनिंग करायची, देईल अथवा न देईल. खूप सारी व्हरायटी पाहायला मिळते. हे आतल्या बाजूला पाहिलं मी, अतिशय सुंदर आणि सुरेख असे दागिने इथं ऑक्सिडाईज ज्वेलरी पाहायला मिळाली आहे आणि मला फार आवडले हे. अगदी 100-80 रुपये पण द्यायला तयार होता तो. बाहेर 100 शिवाय म्हणजे ॲक्च्युली ते 150 रुपयेच बोलत होता आणि 150च्या नंतर 100 रुपयेपर्यंत आला तो. आणि यामध्ये हे अशा कमळाचे पण ज्वेलरी आल्यात, आता ट्रेंडिंगला आहेत अशा कमळाच्या ज्वेलरी सगळ्या. माझं पर्सनल ऑब्झर्वेशन असं आहे की 100च्या खाली काहीही मिळत नाही. जर बार्गेनिंग केलं तर ते 70-80 रुपयापर्यंत येईल, अदरवाईज 100च्या खाली इथं काहीही देत नाहीत हे लोक. त्यामुळं बार्गेनिंग करता आलं पाहिजे. तुळशीबागेत आल्यास प्रत्येकाला काय घेऊ आणि काय कळत नाही, त्यामुळं काय घ्यायचं हे स्पेसिफिक आपण लिहून आणलेलं उत्तमच राहतं आणि आपल्याला तिथं गेल्याच्या नंतर लक्षात नाही येणार, विसरणं हे होणार नाही. त्यामुळं लिहून आणणं हे अतिशय महत्त्वाचं होतं. तुळशीबागेतल्या गणपतीच्या एकदम समोर हे स्टॉल होतं. त्या ठिकाणी लहान मुलींचे बँगल्स आणि खूप सारे ऑक्सिडाईज ज्वेलरी होती. हे पहा किती सुंदर अशा बँगल्स आणि कडे होते. हे अतिशय सुंदर आणि सुबक दिसत होते.
हे सुद्धा 70-80 रुपयापासून स्टार्टिंग रेंज होती आणि खूप अशा बँगल्स व्हरायटीमध्ये इथं अवेलेबल होत्या. तुम्हाला लहान मुलींचे पाहिजे असेल तर इथं खूप सारी व्हरायटी दिसली मला, तर या ठिकाणी तुम्ही लहान मुलींची शॉपिंग करू शकता. हे पहा, खूप असे व्हरायटी आहे इथं. तसा आज नवरात्रीचा पहिला दिवस होता, पण तुळशीबागेत अजिबात गर्दी नव्हती आणि ती संध्याकाळच्या वेळेला. मलाही आश्चर्य वाटलं, सोमवार होता त्यामुळं कदाचित असेल, अजिबात गर्दी नव्हती आणि व्यवस्थित आम्ही शॉपिंग करू शकलो. हे अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर्स, फ्लॉवर पॉट वगैरे इथं अवेलेबल आहेत. हे 250-300च्या रेंजमध्येच स्टार्टिंग रेंज होती यांची. आणि हे 450 रुपयाला अशा स्कर्ट होते त्यांच्याकडे, 450पासून स्टार्टिंग. आणि असे हे ऑक्सिडाईजमध्ये ना खूप साऱ्या व्हरायटी इथं झुमक्यामध्ये होत्या आणि यामध्ये व्हरायटी भरपूर होती. लहान मोठे जशी साईज हवी त्याप्रमाणे तुम्हाला इथं झुमके आणि मोठे मोठे इयरिंग्स मिळून जातील. 100 रुपयापासून स्टार्टिंग रेंज होती याची. कितीला?
150 रुपयाला.
तुम्ही तुळशीबागेत नेहमी येत असाल, पण ह्या एरियाकडे जर येत नसाल, ह्या फुलांच्या मार्केटकडे जर येत नसाल तर नक्कीच तुम्ही मिस करताय. या ठिकाणी अतिशय सुंदर खूप साऱ्या व्हरायटीमध्ये फुलं मिळतात. मला इथं आल्याशिवाय मी घरी जात नाही असा प्रकार होतो माझ्यासोबत. मला अतिशय आवडतात ह्या फुलांची व्हरायटी बघायला आणि मी नेहमी इथून फुलं घेऊन जाते. जेव्हा जेव्हा येते तेव्हा तेव्हा देवासाठी फुलं मी घेऊन जाते. तर या ठिकाणी मी फुलांची पण खरेदी केलेली आहे. इथं 60 रुपये किलो, सॉरी 60 रुपये पाव किलो आणि 40 रुपये पाव किलो पण मिळतात. आणि तुमच्याकडे जर बार्गेनिंग स्किल असेल तर या ठिकाणी 30 रुपयाला पाव किलो पण हे फुलं मिळतात. आत्ता थोडीशी महाग आहेत सणासुदीमुळे, अदरवाईज थोडीशी कमी प्राईज असते नेहमी, रेग्युलरली प्राईस थोडीशी कमी असते. आत्ता मी सणासुदीचं असल्यामुळे थोडंसं 60 रुपये पावशेर वगैरे घेतली, पण पुढं आल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की 30 रुपयेनं पण इथं मिळत आहेत बार्गेनिंग केलंस तर. तुम्ही बार्गेनिंग करा. मी थोडीसं ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी या फुलांच्या मार्केटच्या बॅक साईडला काका हलवाईचं शॉप आहे आणि त्याच्याच बाजूला दत्ताचं सुंदर असं मंदिर आहे. हे दत्त महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही त्याच्याच बाजूला आपल्या अंबाबाईचं मंदिर आहे, तिथंही दर्शन घेतलं आणि खूप छान असं मंदिर आहे. इथं नक्की एकदा भेट द्या. आणि त्यानंतर आम्ही कैलास लस्सी घेतलेली आहे आणि भरपूर अशी शॉपिंग करून घरी आलो. चला, पूर्ण व्हिडिओ बघितले.
अरे बसून.
या व्लॉगचा शेवट करते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. चला, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.